नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण चौवेचाळीस मॅचेस झाल्या आहेत आणि हैदराबादचा लेगसुद्धा समाप्त झाला आहे. आता pro kabaddi ही नोएडामध्ये होणार आहे आणि आता पुढच्या मॅचेस ह्या नोएडामध्ये होणार आहेत. तर एकूण अशा चौवेचाळीस मॅचेस झाल्या. तर या चौवेचाळीस मॅचेसनंतर महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर कोण आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर पाहूया, मग त्याच्यानंतर डिफेंडर पाहूया. तर रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो तो म्हणजे युवा रेडर शिवम पठारे. शिवम पठारे याने एकूण सहा मॅचेस खेळले आहेत आणि या सहा मॅचेसनंतर त्याच्याकडे एकूण सव्वीस रेड पॉईंट आहेत. नंबर चारवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा कॅप्टन अस्लम इनामदार. अस्लम इनामदार याने एकूण सात मॅचेस खेळले आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकतीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर चारवर येतो. नंबर तीनवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचाच रेडर, तो म्हणजे पंकज मोहिते. पंकज मोहिते याने एकूण आठ मॅचेस खेळले आहेत आणि या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सदोतीस रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर तीनवर येतो. नंबर दोनवर हा बेंगलुरू बुल्समधील अजिंक्य पवार येतो. अजिंक्य पवार याने एकूण आठ मॅचेस खेळले आहेत आणि या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चाळीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो. नंबर एकवर हा आपल्या महाराष्ट्रातील युवा खेळाडू येतो तो म्हणजे यू मुंबामधील अजित चव्हाण. अजित चव्हाण याने एकूण सात मॅचेस खेळले आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण अठ्ठावन्न रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह रेडर. तर आता पाहूया टॉप फाईव्ह डिफेंडर. तर टॉप फाईव्ह डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर पाचवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा डिफेंडर संकेत सावंत. संकेत सावंत याने एकूण आठ मॅचेस खेळल्या आहेत आणि आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण आठ टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा युवा डिफेंडर अनुज गवडे येतो. अनुज गवडे हा तमिळ तलावासकडून खेळतोय. त्याने एकूण सात मॅचेसमध्ये नऊ टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो नंबर चारवर येतो. नंबर तीनवर येतो तो म्हणजे अजित पवार. अजित पवार हा तेलुगू टायटनचा डिफेंडर आहे आणि त्याने एकूण या प्रो कबड्डीमध्ये एकूण आठ मॅचेस खेळल्या आहेत आणि या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण तेरा रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर येतो. नंबर दोनवर येतो तो म्हणजे रत्नागिरीचा शुभम शिंदे. शुभम शिंदे हा पटना पायरेट्सचा कॅप्टन देखील आहे. त्याने एकूण सात मॅचेस खेळले आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चौदा टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या रे डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो. शुभम शिंदे या सीझनला खूप काही चांगले प्रदर्शन अजूनपर्यंत दाखवलेले नाही आहे, परंतु त्याच्यासाठी हे खूपच चांगलं आहे. तो कॅप्टन आहे, त्याच्यामुळे त्याचं खेळणं देखील थोडं हे आहे. तर आता तो खूपच चांगलं प्रदर्शन करेल, आपल्याला त्याच्यावर विश्वास आहे. तर नंबर एकवर येतो तो म्हणजे मयूर कदम. मयूर कदम याने एकूण सात सामने खेळले आहेत आणि या सात सामन्यांमध्ये त्याच्याकडे एकूण सोळा टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो.
तर नंबर एकवर डिफेंडरांच्या लिस्टमध्ये मयूर कदम आहे आणि रेडरांच्या लिस्टमध्ये अजित चव्हाण आहे. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह रेडर आणि टॉप फाईव्ह डिफेंडर. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला.